नमस्कार प्रिय मित्रांनो, माझं नाव अन्वयी अजय जोशी आहे. मी तिसऱ्या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला दोन श्लोक आणि त्यांचे अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक आहे, राजेंद्रम सत्यसंधम दशरथतनयम श्यामलम शांतमूर्तिम वंदे लोकाभिरामम रघुतिलकम राघवम रावणारिम. याचा अर्थ आहे की लोकांना प्रिय असणारे दशरथाचे पुत्र, सीता माताचे पती श्रीरामांना मी नमस्कार करते. माझा दुसरा श्लोक आहे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. याचा अर्थ आहे की गुरुजी जे असता ते ब्रह्मा असता, विष्णू असता आणि सोबत महेश पण असता आणि ते परब्रह्म पण असता. अशा गुरूंना मी नमस्कार करते. धन्यवाद.